नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता बारावी Marathi विषयाच्या संदर्भातला आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आपण अपलोड करतोय. यापूर्वी पहिला व्हिडिओ आपण अपलोड केलेला होता बारावी बोर्ड परीक्षेच्या संदर्भामध्ये, त्यामध्ये प्रश्न चौथा अभ्यासला होता. आज आपण पाहतोय प्रश्न पाचवा, व्याकरण आणि लेखन या विभागावरती आधारित असलेला. मित्रांनो, हा प्रश्न वीस गुणांसाठीचा प्रश्न आहे, म्हणजे पाचवा प्रश्नात वीस गुणांचे प्रश्न विचारले जात आहेत. त्यामध्ये दोन कृती आहेत. पुन्हा कृती पाच अ मध्ये पुढील कृती सोडवा, ज्याच्यामध्ये व्याकरणाच्या संदर्भातल्या कृती आहेत आणि त्या दहा गुणांच्या आहेत. तर कृती पाच आ ही एका विषयावरती निबंध लिहा अशा पद्धतीची कृती आहे, त्यालाही दहा गुण आहेत. म्हणजे निबंधाला दहा गुण आहेत आणि व्याकरणाला दहा गुण आहेत. असा हा पाचवा प्रश्न तुमचा वीस गुणांचा आहे. व्याकरणामध्ये विचार केला तर पाच प्रकारचे व्याकरणाचे टाईप आपल्याला ह्या वर्षी दिलेले आहेत. त्यामध्ये वाक्य रूपांतर, समास, प्रयोग, अलंकार आणि वाक्यप्रकार, वाक्प्रचार सॉरी. तर या पाच घटकांवरती प्रश्न विचारले जातात. प्रत्येकावरती दोन दोन प्रश्न असतात आणि त्या प्रश्नांमध्ये प्रत्येकाला एक एक गुण, असे प्रत्येकाचे दोन दोन गुण होतात. पाच घटक आहेत, पाच दुने दहा गुण तुमचे व्याकरणाचे. आणि निबंधामध्ये विचार केला तर पाच प्रकारचे निबंध विचारले जातात. त्यामध्ये वर्णनात्मक निबंध असतो, व्यक्ती चित्रणात्मक निबंध असतो, आत्मवृत्तात्मक निबंध असतो, कल्पना प्रधान निबंध असतो आणि एक वैचारिक निबंध दिलेला असतो. तर इथे एक टार्गेट करा तुम्ही कुठल्या तरी एक किंवा दोन विषयावरती निबंध लिहिण्याचं आणि त्या प्रकारचे निबंध वाचून घ्या आणि कल्पना करा किंवा एक साचा बनवा की निबंधाचे आपण किती मुद्दे तयार करू शकतो आणि प्रत्येक मुद्द्यामध्ये कशा प्रकारच्या घटकांचा समावेश करायचा. जसं निबंधाची थोडीशी प्रस्तावना करायची आपल्याला, मुद्दा लिहायचा नाही पण प्रस्तावना करायची पहिल्या पॅरेग्राफमध्ये एक पाच सात ओळींमध्ये. तर त्यामध्ये कशा प्रकारचा घटक लिहिणं गरजेचं आहे, काय लिहायला पाहिजे, काय लिहिलं जातं हे पाहून घ्या. असे तुम्हाला बरेचसे घटक विच तयार करायचे आहेत. एक कमीत कमी पाच सहा तरी घटक असावे. त्या पाच सहाचे पाच सहा तुमचे पॅरेग्राफ बनतात आणि त्या पॅरेग्राफनुसार तुमचा निबंध पूर्ण होऊन जाईल. एक शेवटचा समारोपाचा असतो, सुरुवातीचा प्रस्तावनेचा असतो, मध्ये जे तुम्ही करताय ते त्या विषयावरती डिपेंड आहे, ते एकदा पाहून घ्या. जसं व्यक्तिचित्रणात्मक निबंध आहेत ना, ते अतिशय सोपे निबंध असतात. जसे माझी आवडते शिक्षक, माझी आवडती शाळा, माझी आई, अशा एखाद्या व्यक्तीवरती, एखाद्या व्यक् घटकावरती निबंध विचारला जातो. त्या व्यक्तीचं हुबेहूब वर्णन तुम्हाला शब्द स्वरूपात करायचं असतं. तर असे निबंध तुम्ही एखाद्या फळवाल्याचा, एखाद्या नेत्याचा, माझा आवडता नेता, माझा आवडता क्रिकेटर, माझ्या आवडता, असे काही व्यक्ती ज्या दिल्या जातात आणि त्याच्यावरती निबंध लिहायचे. मला वाटतं असा निबंध लिहायला तुम्हाला सगळ्यात सोपा जाऊ शकतो. तरी पण तुम्ही हे सगळे पाहून घ्या, तुम्हाला कोणते सोपे जातात. आणि दुसरा एक असतो की ज्याच्यामध्ये काहीही आणि कशाही कल्पना मांडल्या तरी चालतात, तो कल्पना प्रधान निबंध असतो, ज्याच्यामध्ये सूर्य मावळला नाही तर, मी नेता झालो तर, कुठलीही कल्पना तुम्हाला करायला सांगितली जाईल. उदाहरणार्थ पेट्रोल संपले तर, अशा खूप कल्पना आहेत की त्या कल्पनाच करायच्या. ॲक्च्युअलमध्ये तसं होणार नाही आहे, पण ते तुम्हाला मांडायचं आहे. त्यामुळं असं काही बेसच नाही त्या निबंधाला, पुढं बेसच नाही की ते तुम्ही सांगाल ते नवीन असेल तिथं, आणि ते किती नवीन आणि किती चांगलं तुम्ही मांडू शकताय, किती कल्पना तुम्हाला येऊ शकताय त्याच्यावर डिपेंड आहे. तर हा निबंधाचा एक पार्ट आहे. शेवटी मी तुम्हाला काही सब्जेक्ट पण देईल, पण आजचा आपला तो विषय नाही. आज आपण व्याकरणावरती फोकस करतोय. चला तर मग पाहूयात व्याकरण घटकाचा कसा अभ्यास करावा लागेल. मित्रांनो, यामध्ये जर तुम्ही पाठीमागच्या आत्तापर्यंत झालेल्या प्रश्नपत्रिका पाहिल्या तर मी सांगितलं होतं की वाक्य रूपांतरावरती दोन मार्काचा प्रश्न, समासावरती दोन मार्काचा, प्रयोगावरती दोन मार्काचा, अलंकारावरती दोन आणि वाक्प्रचारावरती देखील दोन मार्काचा प्रश्न ह्या ठिकाणी विचारलेला आहे. तर आत्तापर्यंत जेवढ्या काही परीक्षा झालेल्या आहेत त्या सगळ्या परीक्षांमध्ये सेम अशाच पद्धतीचं स्वरूप तुम्हाला पाहायला मिळेल. सगळ्या घटकांवरती प्रश्न आणि तेही दोन दोन मार्काचे. चला तर मग प्रत्यक्षात पाहूयात कशा प्रकारचे प्रश्न आत्तापर्यंत ह्या घटकांवरती येऊन गेले. वाक्य रूपांतर हा जो पहिला प्रकार आहे त्यामध्ये दोन गुणांचे जे प्रश्न विचारले होते त्यामध्ये पहिला घटक जो असतो तो काही वाक्य देतात आणि त्या वाक्यांवरून वाक्याचा प्रकार ओळखायला सांगितला जातो. त्यामध्ये पर्याय दिलेले असतात, त्याच्यावरून कोणता प्रकार आहे त्यापैकी ते ओळखायचं असतं. मग अशा प्रकारचे प्रत्येक वर्षी म्हणजे आता हा जो क्रम आहे किंवा ही जी विधानं मी घेतलेली आहे पाच, ही सगळी बोर्ड परीक्षेला आत्तापर्यंत विचारलेले प्रश्न आहेत. तर त्यामुळं हे सगळे प्रश्न बोर्डाच्या येऊन गेलेले आहेत. कशा प्रकारचे प्रश्न होते पहा तिथं. विधानार्थी वाक्य ओळखा, प्रश्नार्थक वाक्य ओळखा, प्रश्नार्थक वाक्य ओळखा, दिलेल्या वाक्याचं मुळात हे प्रश्नात दिलेलं वाक्य आहे आणि त्याचं योग्य विधानार्थी वाक्य खाली पर्याय येत असेल, प्रश्नार्थक वाक्य पर्याय येत असेल, तर तुम्हाला तिथून ते त्याचं बरोबर जे काही वाक्य असेल ते निवडायचं आहे. आत्तापर्यंत पाच प्रश्नपत्रिका या सिलेबसवर आलेल्या आहेत, तर त्या पाचींमध्ये अशा प्रकारचं वाक्य रूपांतरणाचे प्रश्न होते. तर हे पाहून घ्या. एक तर काही वाक्य तेच तेच रिपीट आलेले आहेत आणि हे अशीच काही वाक्य आपल्या पुस्तकात देखील सरावच्या याच्यामध्ये दिलेले आहेत, तर तेही चेक करून घ्या. त्याच्यातलेही बरेचसे प्रश्न रिपीट होण्याचे चान्सेस असतात. वाक्य रूपांतरामध्ये आणखी एक मार्काचा प्रश्न असतो की होकारार्थी वाक्य करायला सांगितलं जातं, दिले जात नाहीत. आता ते प्रश्न असतो त्याचं तुम्हाला बनवायला सांगतात, तर ते अशी काही वाक्य दिली जाऊ शकतात, त्यांचं तुम्ही बनवा. आता पर्याय नसणारे यांना ते डायरेक्ट तुम्हाला सोडवावं लागतं. तर याची थोडीशी प्रॅक्टिस करा, कशा प्रकारे तुम्ही ही वाक्य चेंज करू शकताय. प्रॅक्टिस केल्यावर नक्कीच तुम्हाला हे सगळे वाक्य व्यवस्थित सोडवता येणार आहे. नेक्स्ट दुसरा प्रकार आहे समास. याच्यावरती दोन मार्काचे प्रश्न असतात. तर एक शब्द दिला जातो, त्या शब्दातला योग्य समास ओळखा अशा पद्धतीचा प्रश्न सुरुवातीला एक मार्कासाठी विचारला जातो. खाली या शब्दाच्या चार तुम्हाला समासांचे पर्याय दिले जातील, म्हणजे कोणता समास आहे तो, त्यापैकी योग्य उत्तरात त्या शब्दाचा कोणता समास आहे ते तुम्हाला त्या पर्यायातून ओळखायचे. म्हणजे पहिल्या प्रश्नामध्ये पर्याय असतो, चार पर्याय दिलेले असतात, असे काही शब्द आहेत आणि ते शब्द देऊन या ठिकाणी पर्याय दिलेले होते. हे पाच प्रश्नपत्रिकेमध्ये आत्तापर्यंत येऊन गेलेले प्रश्न आहेत मित्रांनो. ते सगळे मी प्रश्नपत्रिकेनुसार शब्द घेतलेत आणि कोणते प्रश्न विचारलेले हे त्या ठिकाणी दिलेले आहेत. असे काही प्रश्न आहेत ना हे सगळे, यांचे जे जे हे असे जे काही शब्द आहेत समासामधले ते लिहून काढा, एका बाजूला सगळे लिहून काढा आणि त्या प्रत्येक शब्दाचं किंवा समासाचं नाव लिहा आणि समासात येणारे शब्द खाली लिहून घ्या. असं जर त्यांचं क एक गट केला तर तुम्ही ह्या परीक्षेमध्ये नक्की याचे पैकीच्या पैकी गुण मिळवू शकताय. समासावरती दुसरा प्रश्न जो विचारला जातो त्यामध्ये शब्द देतात आणि ह्या शब्दात कोणता समास आहे ते ओळखायला सांगितलं जातं. डायरेक्ट असं समासाचं नाव लिहा म्हणतात, तर ते नाव आपल्याला समासाचं सांगावं लागतं. शब्द दिलेले असतात, आत्तापर्यंत असे शब्द विचारलेले आहे आणि त्यांचाच कोणता समास आहे ते नाव सांगायचं होतं. यानंतर इथं पर्याय नसतात, ते लक्षात ठेवा. पुढचा आहे प्रयोग. प्रयोगावरती पहिला प्रश्न जो विचारला जातो तो अशा पद्धतीचा, म्हणजे हा जुलै एकवीसमध्ये ऑक्टोबर एकवीसमध्ये विचारलेला प्रश्न होता. असं एक वाक्य दिलं होतं आणि याच्यात प्रयोग ओळखायला सांगितलं होता, पण पर्याय दिलेले असतात खाली प्रयोगाचे, त्यापैकी योग्य पर्याय निवडून तुम्हाला प्रयोग ओळखायचा असतो.
त्यानंतर हे दुसरं वाक्य आत्तापर्यंत विचारलेलं आहे. त्यानंतर तिसरं वाक्य, हे सगळे प्रश्न मी सांगतो की बोर्ड परीक्षेला आलेले प्रश्न आहेत आणि से सगळे आत्तापर्यंत पाच प्रश्नपत्रिकेतले मी प्रश्न या ठिकाणी घेतलेले आहेत. तर आत्तापर्यंत असे प्रश्न येऊन गेलेत. मी जनरल पाहिलं तर सत्तर ऐंशी नव्वद टक्के हे प्रश्न आपल्या पुस्तकात दिलेल्या उदाहरणांमधलेच हे उदाहरणं उचललेले आहेत आणि तिथले प्रयोग ओळखायला सांगितलेले आहेत. त्यानंतर प्रयोगावरती दुसरा प्रश्न जो विचारला जातो त्यामध्ये भावे प्रयोग ओळखा म्हणतात किंवा कर्मणी प्रयोग ओळखा. दिलेल्या वा पर्यायांमधून ते तुम्हाला निवडावं लागेल. कर्मणी प्रयोग ओळखा. आता हे डबल डबल रिपीट रिपीट शब्द तेच येऊ शकतात. कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग, प्रयोग ओळखायला सांगितले जातात. कर्तरी प्रयोग पण विचारलं नाही आत्तापर्यंत, कर्तरी प्रयोग येऊ शकतो आता. तर वाक्यांमधून तुम्हाला ओळखता यायला हवं. यानंतर आहेत अलंकार. अलंकारामध्ये विधान दिलं जातं आणि याच्यात आलेला अलंकार ओळखा म्हणतात. हेही जर तुम्ही निरीक्षण केलं तर तुमच्या लक्षात येऊन जाईल कशा पद्धतीचे प्रश्न आतापर्यंत विचारले. हे विधानं देखील आपल्या पुस्तकातच आहेत आणि याच्यावरती प्रश्न विचारले गेले. काही प्रश्न रिपीट होत आहेत, करून ठेवा सगळे प्रश्न जे पुस्तकात काही उदाहरणं आहेत ते आणि इथं काही दिलेली उदाहरणं आहेत, यावरून तुमच्या लक्षात येऊन जाईल. अलंकार ओळखायला सांगितलं जातो, पर्यायांमधून तुम्हाला तो ओळखायचा. आणि दुसरा जो दिला जातो त्यामध्ये उपमान ओळखायला सांगितलं जातं किंवा उपमेय ओळखायला सांगितलं जाऊ शकतं. ते कसं ओळखायचं त्याचाही अभ्यास आपण ऑलरेडी व्याकरणांचे व्हिडिओ अपलोड केले त्याच्यामध्ये आहे, तुम्ही ते व्हिडिओ पाहिले तरी तुम्हाला समजून जाईल उपमान उपमेय कशा पद्धतीने असतात आणि ते कसे ओळखायचे असतात. पण आत्तापर्यंत हे पाच प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले पाच परीक्षांमध्ये. तर काही प्रश्न रिपीट पण झालेले आपल्याला दिसत आहेत, तर त्यामुळे त्याचा अभ्यास व्यवस्थित करणं आपल्यासाठी गरजेचं आहे. यानंतर वाक्प्रचार आहेत दोन मार्कासाठी. यामध्ये एक वाक्प्रचार दिला जातो आणि त्याचा अर्थ चार पर्यायांमध्ये चार वेगवेगळे अर्थ दिले जातात, त्यापैकी योग्य अर्थ पर्यायातून निवडायचा आहे. म्हणून इथं हा प्रश्न सोपा होऊन जातो की पर्यायामधला एक पर्याय निवडून तुम्हाला अर्थ सांगायचा आहे, तर तो वाचल्यानंतर बऱ्यापैकी इथं अर्थ ओळखता येऊ शकतात. थोडेसे आपल्या पुस्तकात असलेले सगळे वाक्प्रचार आहेत ते व्यवस्थित बाजूला जर तुम्ही लिहून घेतले आणि त्याचे लक्षात ठेवले, जे येत आहेत त्यांचा लिहिण्याची गरज नाही, जे तुम्हाला नवीन वाटतात आणि माझा याचा अर्थ माहीत नाही असे वाक्प्रचार लिहून काढा आणि त्याचा अभ्यास करा. हाही प्रश्न तुम्ही व्यवस्थित सोडू शकाल. मग त्यानंतर जो वाक्प्रचार वरती दिलेला असतो त्याचा अर्थ तुम्ही ओळखलेला असतो, त्याच वाक्प्रचाराचा खाली पुन्हा वाक्यात उपयोग करा असं म्हणतात. म्हणजे मन समेवर येणे हे वरती दिलेलं होतं आणि त्याचा अर्थ आपल्याला पर्यायातून ओळखायला सांगितला होता. तो अर्थ ओळखल्यानंतर वाक्यात उपयोग करायचा, तो वाक्यात उपयोग करायला एक मार्क आहे.
अशा प्रकारचे इथं वाक्प्रचार देखील ह्या पाचही प्रश्नपत्रिकांमध्ये दिलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. या प्रकारचे प्रश्न मित्रांनो आत्तापर्यंत बोर्ड परीक्षेला व्याकरणावरती विचारले गेलेले आहेत. व्याकरणाचा जर व्यवस्थित अभ्यास केला तर दहापैकी दहा मार्क तुम्हाला व्याकरणातून मिळवता येऊ शकतात आणि फार सोपे प्रकार आहेत, एवढे अवघड नाही आहेत. पुस्तकात दिलेले व्यवस्थित प्रश्न अभ्यासा, त्याच्यातून प्रश्न रिपीट होतात. बरेचसे प्रश्न तुम्ही त्यावरून सोडू शकतात. कसे प्रश्न येतात, कोणते येतात, तर त्यासाठी आपण हे सगळे प्रश्न तुम्हाला काढून दाखवलेत पाच प्रश्नपत्रिकांचे. मी जर एवढे पाच प्रश्नपत्रिका तुमच्यासाठी मिळू शकतो, त्याच्यातले प्रश्न बाजूला करून तुम्हाला सेपरेट देऊ शकतो, तर यानंतर तुम्हाला देखील फक्त ह्या घटकांचा अभ्यास करायला काही अवघड जाणार नाही मला वाटतंय. पुस्तक घेतलं आणि पुस्तक समोर ठेवून सगळे प्रश्न त्याच्यातले बाजूला लिहून काढले आणि त्याचा अभ्यास केला एकदा, तर बऱ्यापैकी चांगली तयारी तुमची होऊ शकते. ठीक आहे मित्रांनो, चला तर मग हा आज आपण व्याकरणावरती असलेला भाग अभ्यासलेला आहे. याच्यानंतर निबंधाचा एक प्रश्न आहे, तर तो आपण सगळ्यात शेवटी घेऊयात, कारण तो असाही आपण लिहू शकतो. तो थोडासा नियोजनबद्ध जर लिहिला तर मला वाटतं चांगले अजूनही तुम्हाला गुण त्या ठिकाणी मिळतील आणि हा वीस गुणांचा चांगला प्रश्न तुमचा क्लिअर होईल. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि आवडला असेल तर आपल्या मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओमधील माहिती उपयोगी येईल आणि बोर्ड परीक्षेत चांगले गुण मिळतील. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.